अ, आजच्या या अ, हिंगोली नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुका संपन्न होत आहेत आणि सध्या मी अ, हिंगोलीमध्ये आलो आहे. तर माझी या निमित्ताने माझ्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण अ, भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत, अ, सौ नीताताई बांगर म्हणून आहेत आणि एकूणच त्यांच्यासोबत नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत चोवीस, हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. सन्माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय शिवाजीराव दादांच्या ने नेतृत्वाखाली या निवडणुका लढल्या जात आहेत. तर माझी माझ्या समाज बांधवांना विनंती आहे की आपण या निमित्तानं या ठिकाणी या मताला महत्त्व दिलं पाहिजे, नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराच्या सोबत राहिलं पाहिजे. हे तुमचं मत हे संवैधानिक मत आहे, तो तुमचा अधिकार असला तरी वाचा वाचार विरा वीरांच्या आणि भूलथापांना कोणाच्याही बळी पडू नका. म- मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष हा आपल्या मातंग कम्युनिटी सोबत अ, अतिशय तन मन धनाने जुडलेला आहे. म्हणजे अगदी देशाचं नेतृत्व माननीय मोदीजी सुद्धा सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांचा सन्मान करतात. आपण सगळ्यांनी अ, न्यूज चॅनेलमध्ये पाहिलं असेल की जेव्हा जेव्हा अण्णाभाऊंच्या बाबतीमध्ये मोदीजी या राज्यामध्ये येतात तेव्हा अण्णाभाऊंना वंदन करतात, नमन करतात. अ, अतिशय ठामपणे आणि ठणकावून ते सांगतात की स- राज्य के महान साहित्यिक लेखक अण्णाभाऊ साठे जी को मैं नमन करता हूँ. म्हणजे या देशाच्या पूर्वीच्या पंतप्रधानांनी कधीही अण्णाभाऊचं नाव घेतलं नाही, पण माननीय मोदीजी जेव्हा जेव्हा या राज्यामध्ये येतात तेव्हा अण्णाभाऊंचं नाव घेतात. आणि विशेष म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे अ, मुख्यमंत्री म्हणून नेहमीच अण्णाभाऊंच्या बाबतीत आणि मातंग समाजाच्या बाबतीमध्ये कायम सक्रिय आहेत आणि त्यांनी मातंगा मातंग समाजासाठी धोरण निश्चित करणं आणि ते धोरण निश्चित करून ते समाजामध्ये इम्प्लिमेंट करणं ही सगळ्या कल्याणकारी मातंगाच्या योजना त्यांनी आखलेल्या आहेत आणि याचा निश्चित फायदा आता हळूहळू समाजाला होतोय. आम्हाला गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये जे मिळालं नाही, जे आमचं मागणं होतं, जे आमचं दुःख दुःख होतं, ते आम्हाला कधीही लढून झगडून मोर्चे काढून कधीही मिळालं नाही. पण माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, या जिल्ह्यामध्ये माननीय मुटकुळे साहेबांनी आमच्या शब्दाला ती किंमत दिलेली आणि आम्ही जे म्हणल ते काम त्यांनी पार पाडलेलं आहे. म्हणून मातंग समाजाला माझी विनंती की ज्या फडणवीस साहेबांनी रशियाच्या मॉस्को शहरामध्ये, म्हणजे जगाच्या पटलावर रशिया हा बलाढ्य देश आहे, अशा या देशामध्ये जाऊन अण्णाभाऊंचा अतिशय छान असा सुंदर असा पुतळा बसवलाय. या ठिकाणी राज्यामध्ये मागच्याच वर्षी अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण केंद्र उभा केले. अबकडाचा मुद्दा आता जवळपास निश्चित होत आलेला आहे आणि यासह अनेक मागण्या, मग मुंबईचं स्मारक असेल, अण्णाभाऊंचं वाटेगावचं असेल किंवा लहुजी साळवेंचं पुण्यातलं स्मारक असेल, या सगळ्या मागण्या या गव्हर्नमेंटनं आणि विशेषतः भाजप गव्हर्नमेंटनं हा या मान्य केलेल्या आहेत. आणि म्हणून भाजप आणि मातंग हे समीकरण फार महत्त्वाचं आहे आणि हे आपण टिकवलं पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा नीता बांगरताई यांना नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, यांना अत्यंत ताकदीनं मोठ्या लीडनं निवडून द्यायचं आहे आणि यांच्यासोबत चोवीस उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आहेत. तर आपल्या अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचा या भारतीय जनता पक्षाच्या या निवडणुकीसाठी तन मन धनाने पाठिंबा आहे. तरी सर्व समाज बांधवांनी, हिंगोली शहरातल्या समाज बांधवांनी या भारतीय जनता पक्षासोबत राहावं एवढं मी आवाहन करतो, विनंती करतो.